Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.
मोबाईल हरवला, नकळत चोरीला गेला, गहाळ झाला असेल तर त्याची नोंद CEIR पोर्टलवरील तक्रारीवरून सायबर पोलिसांनी एका महिन्यात 456 मोबाईल परत मिळवलेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते हे मोबाईल नागरिकांना परत गेलेत. गेल्या महिन्यात शहरातून 2300 मोबाईल हरवले, चोरीला गेले होते. त्यापैकी सुरू असलेले आणि ट्रेस झालेले मोबाईल परत मिळवण्यात सायबर पोलिसांना यश आलंय. इतक्या मोठ्या प्रमाणावर मोबाईल परत करण्याची ही पहिलीच वेळ आहे. लोकांचे हरवलेले, गहाळ झालेल्या मोबाईल फोनची तक्रार करण्यासाठी पुणे शहर पोलिसांच्या वेबसाईटवर लॉस्ट अँड फाउंड हे पोर्टल उपलब्ध करून देण्यात आलंय. यावर मिळणारा ऑनलाईन दाखला आणि नागरिकांचे स्वतःचे आधार कार्ड याद्वारे CEIR या केंद्रीय पोर्टलवर परत हरवलेल्या फोनबाबत तक्रार नागरिकांना नोंदवावी लागते. CEIR पोर्टलवर प्राप्त तक्रारीनुसार हरवलेल्या मोबाईल फोनचे IMEI क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण करून हरवलेल्या मोबाईलमध्ये सध्या सुरू असलेल्या सिम कार्डच्या मोबाईल क्रमांकाचा शोध घेतले. ही सर्व माहिती पोलिसांना CEIR पोर्टलद्वारे प्राप्त होते. गुन्हे शाखा, संगणक शाखा आणि सायबर पोलीस ठाणे येथील अधिकारी आणि अंमलदार यांनी CEIR पोर्टलवरील प्राप्त ट्रेस झालेल्या मोबाईलकरिता संयुक्त 6 पथके तयार केली. पोर्टलवरील माहितीच्या तांत्रिक विश्लेषण करून गेल्या महिनाभरात केलेल्या कारवाईमध्ये पुणे शहरातील 2300 हरवलेल्या मोबाईलच्या तक्रारींमधील एकूण 456 मोबाईल फोन सापडलेत. यापुढे देखील पुणे शहरामध्ये ट्रेस झालेले मोबाईलचे शोध कार्यक्रम सातत्यानं चालू राहणार आहेत. शिवाजीनगर येथील पोलीस मुख्यालयातील हिरकणी हॉलमध्ये एका कार्यक्रमात सापडलेले हे मोबाईल पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या हस्ते नागरिकांना परत करण्यात आले आहेत.
Raashtrahit Times, राष्ट्रहितासाठी समर्पित न्यूज चॅनेल.